श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागात मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. तहसील कार्यालय, शासकीय रुग्णालय, शाळा परिसर तसेच प्रमुख रस्त्यांवर गाई, म्हशी, गाढव, डुकरे या मोकाट जनावरांचा मुक्त संचार सुरू असून परिणामी नागरिकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. विशेष म्हणजे तहसील कार्यालय परिसरात येणाऱ्या नागरिकांना मोकाट जनावरांमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. काही वेळा या जनावरांचा रस्त्यावर वावर इतका धोकादायक ठरतो की वाहनधारकांचं नियंत्रण सुटून अपघातांची शक्यता निर्माण होते. याआधी अशा मोकाट जनावरांच्या धडकेत काही नागरिक जखमी झालेत. वाहनांचं नुकसान झाल्याच्या तक्रारी देखील नोंदवण्यात आल्या. यावर पालिका प्रशासन केवळ तुरळक कारवाई करत असल्याचं दिसत असलं तरी समस्या मात्र दिवसेंदिवस गंभीर होत आहे. शहराच्या सर्व भागात ही गायी, गाढव, डुकरे, म्हशी मुक्त संचार करतायत. यावर प्रशासनाचं लक्ष नाही का? पालिका प्रशासन पुन्हा एकदा मोठा अपघात होण्याची वाट बघतंय का, असा सवाल सर्वसामान्य नागरिक करतायत. यासोबतच शहरातील नागरिकांकडून मागणी होतीये की अशी मोकाट जनावरे सोडणाऱ्या मालकांवर तात्काळ दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारच्या निष्काळजीपणामुळे शहरात गोंधळ निर्माण होतोय, नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होतोय. शहरातील या मोकाट जनावरांचा बंदोबस्त पालिका प्रशासन कधी करणार आणि मोकाट जनावर मुक्त शहर कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
मी कोपरगावची एक जागरूक नागरिक म्हणून आज सांगते, कोपरगावच्या तहसील कार्यालयामध्ये काही कामानिमित्त आले असताना अतिशय इथे मोकाट जनावरांचा खूप लोकांना त्रास होतो. लोक आपल्या कामानिमित्त कोपरगावच्या तहसील कार्यालयात येतात. वृद्ध असतील, तरुण असतील, काही महिला माता भगिनी असतील, बाजारच्या दिवशीही आणि इतर वेळेतही कोपरगाव शहरामध्ये अतिशय मोकाट जनावरं रस्त्याने म्हणजे नागरिकांना मारहाण करतात, एकदम घाण करतात. आज कोपरगावच्या तहसील कचेरी या कार्यालयात असताना अतिशय घाण केलेली आहे. शिवाय तहसीलच्या गेट समोरच इतके सारी जनावरं आहेत की महिलांना किंवा येणाऱ्या सगळ्या लोकांसाठी खूप त्यांचा त्रास होतोय. आतमध्ये जाण्यासाठीही त्यांना रस्ता नाही किंवा लोक त्या घाबरून मागे पळतात. त्यामुळे अनेक लोकांना आहे ना ह्या जनावरांपासून खूप त्रास झाला आहे, मारहाण झाली, काही तर दवाखान्यात ॲडमिट आहे, काहींचे काही ठिकाणी जीवही गेले आहे. त्यामुळे नगरपालिकेने आणि सी ओ साहेबांनी यावरती लवकरात लवकर काहीतरी कारवाई करावी अशी मी महिला आघाडीच्या वतीने आणि कोपरगावच्या एक जागरूक नागरिक म्हणून त्यांना आव्हान करते. अन्यथा कोपरगाव तालुक्यातील किंवा शहरातील सर्व नागरिकांना याचा न्याय विचारण्यासाठी तहसील मैदानात किंवा नगरपालिकेमध्ये एक ठिय्या आंदोलन लवकरच बसवण्यात यावे.
आज कोपरगाव येथील तहसील कार्यालयात आले असता तहसील का कार्यालयाच्या आवारात अतिशय मोकाट जनावरांचा सुळसुळाट झालेला आहे. या ठिकाणी वृद्ध माता असतील, महिला भगिनी असतील, पुरुष असतील, हे सर्व या ठिकाणी दळणवळण जास्त असल्याने या ठिकाणी येत असतात. परंतु या ठिकाणी तहसीलच्या गेटमध्येच बघितलं तर आज गायांचा आणि जनावरांचा सुळसुळाट झालेला आहे. याचा कोणी बंदोबस्त करणार आहेत की नाही हा याची मोठी शंका आहे. कारण या ठिकाणी तहसीलदार हा तालुक्याचा प्रेसिडेंट असतो आणि त्याच्यात त्याच ठिकाणी जर एवढा असा जनावरांचा जर सुळसुळाट असेल तर याचा कोण बंदोबस्त लावणार यात आणि कोण त्याचा निर्णय घेणार, याकडे सर्व जाणकार नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपण पाहिलं असेल तर कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी या मोकाट जनावरांचा सुळसुळाट झालेला आहे. त्या ठिकाणी कुत्रे असतील, गाय असतील, सांड असतील यांनी अतिशय लोकांना या ठिकाणी गाड्यावरती धडकलेले आहेत, ॲक्सिडेंट केलेले आहेत. आणि म्हणून नगरपालिकेने आणि तहसीलदार साहेबांना मी विनंती करू शकतो, नगरपालिकेच्या सीओंना सुद्धा विनंती करू शकतो की याचा त्वरित बंदोबस्त करावा. न केल्यास आम्ही या ठिकाणी तहसीलच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात जन जनतेच्या जागृतीसाठी आणि जनजागृत म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, ही मी आपणास शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी ताकीद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.